नमस्कार मित्रांनो, उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारं देशातलं पहिलं राज्य झालेलं आहे. खरोखर ही एक ऐतिहासिक घटना आहे, कारण देशाचं संविधान स्वीकारून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि या संविधानकर्त्यांना अपेक्षित असलेला समान नागरी कायदा मात्र आजवर देशात येऊ शकला नव्हता. गोव्यामध्ये समान नागरी कायदा अस्तित्वात होता, पण तो एकोणीसशे एकसष्ट साली गोवा जेव्हा भारताचा अभिन्न भाग झालं, पोर्तुगीजांच्या तावडीतनं गोवा आपण जिंकून घेतलं, त्याच्या पूर्वीपासूनच गोव्यामध्ये समान नागरी कायदा होता. पण बाकीच्या देशामध्ये, देशाच्या बाकीच्या भागामध्ये मुस्लिम तुष्टीकरणाच्या हेतूसाठी समान नागरी कायदा आणला गेला नव्हता, आजवर येऊ दिला गेला नव्हता. एरवी हिंदू समाजातील रूढी परंपरांवर टीका करणारे लोक मुस्लिम समाजातील बहुविवाह पद्धती, निकाह हलाला, स्त्री पुरुष समानता नसणं, म्हणजे मुलीला मुलाच्या एक चतुर्थांश वाटा वडिलोपार्जित संपत्तीत मिळणं, अशा अनेक गोष्टींना आपण त्यांच्या धर्मात कशी ढवळाढवळ करायची, ती ढवळाढवळ केली तर या देशात संविधानाने दिलेला धर्मपालनाचा अधिकार तो भंग नाही का होणार वगैरे असे प्रश्न विचारायला लागायची. आणि त्यामुळे समान नागरी कायदा होऊ दिला जात नव्हता. आजही त्याला विरोध करण्यात आला होता, त्याच्यातही थोडासा गनिमी काव्याचा वापर करण्यात आलेला होता. याचं कारण हा मसुदा आल्या आल्या लगेच कायदा अस्तित्वात येईल याची कल्पना त्याच्या विरोधकांना नव्हती, नाहीतर हा प्रकार हाणून पाडला असता. समान नागरी कायदा म्हणजे एवढं काय मोठं आहे की ज्याच्यामुळे ज्याला विरोध करायला राजकीय पक्ष एवढ्या इरेस पेटलेले आहेत. समान नागरी कायदा म्हणजे काय, तर एका देशात जसा गुन्ह्यांसाठी किंवा कंत्राटांसाठी किंवा अन्य कुठल्या गोष्टींसाठी सर्वांना एकच कायदा आहे, कायद्यापुढे सगळे समान आहेत, तसा जो व्यक्तिगत बाबी आहेत त्याच्यामध्ये लग्न, घटस्फोट, मुलं दत्तक घेणं आणि वडिलोपार्जित संपत्तीचं वाटप, या सगळ्या बाबतीतही सर्व भारतीय कोणत्याही धर्माचं पालन करणारे असोत ते समान असावे, एवढी अपेक्षा आहे. पूर्वी सगळ्या धर्मांमध्ये बहुपत्नीत्वाची प्रथा होती. बाकीच्या धर्मांनी आपापल्या कायद्यामध्ये सुधारणा करून घेतल्या आणि कायद्याची समानता आपल्या धर्माच्या अंतर्गत लोकांना उपलब्ध करून दिली. पण इस्लाम मात्र हे बदल करायला तयार नव्हता, कारण त्यांचं म्हणणं आहे जगातलं सगळ्यात सुंदर जे काही परफेक्ट असं काही ज्ञान आहे ते सातव्या शतकातच देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यात बदल होऊ शकत नाही. भले त्यांना हे सांगितलं की बाकीच्या मुस्लिम देशांमध्येही अनेक ठिकाणी बहुपत्नीत्व वर्ज्य आहे, मग त्याचं काय? नाही, ते आम्हाला माहिती नाही, आम्हाला बाकी मुस्लिम देशांशी काही देणं घेणं नाही, आम्ही फक्त शरियाचं पालन करणार, आम्हाला फक्त शरिया मान्य. म्हणजे जेव्हा देशात बाकीचे विषय येतील तेव्हा हे लोक संविधान, सेक्युलरिझम वगैरे गोष्टींची आठवण करून देतात, तेव्हा यांना शरिया आठवत नाही, पण व्यक्तिगत बाबतीत मात्र यांना शरिया आठवतो. आणि म्हणून म्हटलं की याच्यामध्ये काय गोष्ट आहे उत्तराखंडच्या कायद्यामध्ये, पहिलं म्हणजे हा कायदा उत्तराखंडवासी जे लोक आहेत, म्हणजे जे कुठूनही आले असतील पण जे उत्तराखंडमध्ये राहत असतील तर त्यांना हा लागू पडतो. आणि दुसरी गोष्ट, समजा उत्तराखंडमधले लोक असतील ज्यांनी लग्न उत्तराखंडमध्ये केलं असेल आणि नंतर ते दिल्लीला, मुंबईला, चेन्नईला जाऊन स्थायिक झाले असतील आणि तिथे समजा त्यांचा घटस्फोट झाला किंवा तिथे त्यांनी दुसरं लग्न केलं किंवा तिसरं लग्न केलं किंवा पोटगी नाकारली, या सगळ्या गोष्टी जर काही झाल्या तर तिथे हा कायदा लागू पडतो. याच्यामध्ये मुख्य ज्याला मोटामोटी ढोबळमानानी तरतुदी आहेत त्या काय तरतुदी आहेत, तर याच्यामध्ये जसे म्हणलं की एकच लग्न करू शकता, त्याच्यावर जर तुम्ही लग्न केलं पहिल्या पत्नीला असताना आणि तिने तक्रार केली तर तुम्हाला शिक्षा होईल. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये काय आहे की या जशी लग्नाची तरतूद आहे तशीच याच्यामध्ये त्रिवार तलाकवर बंदी आहे, निकाह हलालावर बंदी आहे. म्हणजे जर तुम्हाला घटस्फोट घ्यायचा असेल तर तो कायद्यानेच तुम्हाला घटस्फोट मिळू शकेल. तलाक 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 म्हणून किंवा अशा गोष्टी हे करून तुम्हाला चालणार नाही. तिसरी गोष्ट याच्यामध्ये असं आहे की याच्यामध्ये लग्न करते समयी पुरुषाचं वय किमान एकवीस वर्ष, महिलेचं वय किमान अठरा वर्ष असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये इस्लाममध्ये पुन्हा की काही ठिकाणी जिथे मुलगी वयात आली की लग्न करायला परवानगी आहे, सोळा वर्षाचं असताना लग्न केलं तरी चालतं, पंधरा वर्षाचं असताना लग्न केलं तरी चालतं. या गोष्टी तिथे करू दिल्या जाणार नाहीत. वडिलोपार्जित संपत्तीत तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, कारण याच्यामध्ये ख्रिस्ती धर्मातही काही वेगळ्या तरतुदी आहेत, घटस्फोटाच्या बाबतीतही ख्रिस्ती धर्मात, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी विषमता आहे असं मी नाही म्हणणार, पण अगदी पूर्ण समानता नाही आहे. पण त्यामुळे जे वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीत स्त्रियांना पुरुषां इतकाच वाटा, समसमान वाटा मिळणं हे अपेक्षित आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरं तर महिलांचं सबलीकरण करणाऱ्या आहेत आणि त्याचा स्वीकार सगळ्यांनी करायला हवा होता. याच्यामध्ये दोन तीन नाजूक गोष्टींचा उल्लेख आहे आणि त्याच्याबद्दलही बोलणं आवश्यक आहे.
कारण हे जी सगळी पुरोगामी मंडळी आहेत, हे सगळे लांगुल चालन करणारे लोक आहेत, पण यांना ही लढाई मुस्लिम धर्मियांच्या पुढे करून लढायची नव्हती, कारण मग आपलं पुरोगामित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात. आणि म्हणून हे सगळे पुरोगामी मंडळी आदिवासींना, वनवासींना पुढे करून ही लढाई लढत होते की अरे पण मग तुम्ही हा समान नागरी कायदा आणतात, पण मग या देशातले जे मूल निवासी आहेत, जे आदिवासी आहेत, वनवासी आहेत, त्यांना तुम्ही सक्ती करणार का? कारण हे खरं आहे की जे आदिवासी समाज आहे त्याच्यामध्ये अनेकदा बालविवाह होतात, पण तिकडे मुलगी पण आपल्या मनाने विवाह करू शकते, विवाह तोडू शकते. त्याच्यामध्ये बहुपत्नीत्व, बहुपतित्वाच्याही काही ठिकाणी परंपरा आढळतात. त्याच्यामध्ये कोणाशी लग्न करू शकतो, कुटुंबातल्या कोणाशी लग्न, म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जीवन जगत असतात. त्यांनी कधीही आपली जीवन पद्धती इतर समाजांवर जाऊ दे, अगदी स्वतःच्याच समाजातल्या इतर कोणावर लादायचा प्रयत्न केलेला नाहीये. निसर्गाशी एकरूप होऊन ते जगत असतात आणि त्या पद्धती आपल्याला थोड्याशा वेगळ्या वाटल्या तरी देखील त्यांना त्यांच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार याच्यात दिलेला आहे. आणि त्यामुळे समान नागरी कायदा आदिवासी समाजाला लागू पडत नाही. शेड्यूल्ड ट्राईब्स जे आहेत त्यांना हा नागरिक समान नागरी कायदा लागू पडत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या पद्धतीने ते काही कोणावर अन्याय करतात असा हा विषय नाही. दुसरा विषय आहे त्याच्यामध्ये की ज्या लिव्ह इन रिलेशनशिप आहेत त्याच्याबद्दल हा कायदा म्हणतो की तुम्हाला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जर तुम्ही राहणार असाल तर तुम्हाला त्याची नोंदणी करणं आवश्यक आहे. या पुरोगाम्यांनी या विषयावरही जोरजोरात छाती पिटायला सुरुवात केलेली आहे की या संविधानाने तुम्हाला खाजगीपणाचा अधिकार दिलेला आहे आणि हे तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिप जर रजिस्टर केली तर एक तर मला करायची नाही आहे, मला कोणाबरोबर राहायचं असेल तर मी राहू शकत नाही का? हा माझा वैयक्तिक स्वातंत्र्याचा निर्णय, मी काय लग्न नाही करत आहे. किंवा दुसरं म्हणजे जर मी कोणाबरोबर राहत असेल आणि ते जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर रजिस्टर केलं तर याच्यामध्ये आंतरजातीय, आंतरधर्मीय वगैरे जर जोडपी असतील तर त्यांच्याबाबत जर रजिस्ट्रेशन केल्यावर त्यांची माहिती एकदा सरकार दरबारी नोंदणीकृत झाली की मग त्याच्यावर वेगवेगळ्या राजकीय संघटना, सामाजिक संघटना त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये ढवळाढवळ करू तर नाही ना शकणार. हे विषय समोर येतात आणि त्यामुळे त्याबद्दल पुष्कर धामी यांचं सरकार, त्यांचं असं म्हणणं आहे की लिव्ह इन रिलेशनशिपला कोणाचा विरोध असायचं कारण नाही, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत, श्रद्धा वालकर केस त्याची सगळ्यात ढळढळीत उदाहरण आहे की जिथे एक मुलगी एका मुलाबरोबर, आफताबबरोबर राहायला लागली आणि नंतर तिचे तुकडे करून फ्रीजमध्ये टाकले किंवा मारहाण करण्यात आली. म्हणजे तुकडे करणं हा एक्स्ट्रीम गोष्ट आहे, त्याच्या शिक्षा होऊ शकते, पण तिला जर तिला मारहाण करण्यात आली, जर तिला कोणी काही शिवीगाळ करण्यात आली तर या सगळ्याला तिच्याकडे काही न्याय्य अधिकार पाहिजे त्याच्याकडे. त्या आता फक्त काही पुरुष स्त्रियांवर अन्याय करतात असं नाही, स्त्रियाही पुरुषांवर अन्याय करतात, त्यामुळे दोन्ही गटांना एकमेकांना दाद मागण्याचा अधिकार पाहिजे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये जरी तुम्हाला ही नोंदणी करायची असेल तरी तुमचे वैयक्तिक तपशील कोणाला कळणार नाहीये. सरकार दफ्तरी फक्त माहिती उपलब्ध राहील की या राज्यामध्ये पन्नास हजार लोक लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत, पण ते कोण, त्यांची जात कोणती, त्यांचा धर्म कोणता, त्यांचा पत्ता कुठला, या गोष्टी सार्वजनिक माहितीसाठी या उपलब्ध असणार नाहीत. आणि त्यामुळे हे एक अतिशय स्वागतार्ह पाऊल आहे. दोन हजार बावीस सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये धामी सरकारने हा मुद्दा बनवलेला की आम्ही जर निवडून आलो तर उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा आणू. उत्तराखंडमध्ये मुसलमानांची संख्या चौदा टक्के आहे, पण तुलनेने त्या राज्यामध्ये बऱ्याचसा जो हिंदू समाज आहे तो ज्याला ब्राह्मण आणि क्षत्रिय अशा ह्याच्यात विभागला गेलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त विविधता नाही आहे. तसं हे छोटं राज्य आहे आणि त्यामुळे प्रयोग करायला हे योग्य राज्य आहे. आणि त्यामुळे उत्तराखंडनी एक टेम्पलेट तयार केली. आता अर्थातच त्याच्या विरुद्ध लोक न्यायालयात जातील, न्यायालय बघूया काय याच्याबद्दल भूमिका घेतं ते. पण एकूणच हा जो सगळा मसुदा आहे समान नागरिक कायद्याचा तो खऱ्या अर्थाने पुरोगामी आहे. भंपक पुरोगामी हिंदू असण्याची लाज वाटणारे, साध्वी ऋतंभरांना सन्मान केला म्हणून पुण्यातल्या गंधर्व चौकात येऊन आरडाओरडा करणारे हे अशी मंडळी नाही आहेत. तर त्यामुळे हा जो कायदा आहे तो इतर राज्यांसाठी ती टेम्पलेट आहे. मला अपेक्षा आहे महाराष्ट्र सरकारकडून की याही बाबतीत महाराष्ट्र पुरोगामी असल्याचं, बाकीच्या ठिकाणी महाराष्ट्र पुरोगामी असण्याचा दाखवायचा प्रयत्न अगदी भाजप सरकारही करत असतं की आम्ही कसे पुरोगामी होत, पण पुरोगामित्वाची खरी कसोटी ही आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर समान नागरी कायदा महाराष्ट्रातही लागू करावा अशी माझी इच्छा आहे. ती कधी पूर्ण होईल माहिती नाही, पण हे सरकार बटोगे तो कटोगे आणि एक हे तो सेफ है या मुद्द्यांवर निवडून आलेलं आहे. सरकारला त्याचा विसर पडला असला नसला कल्पना नाही, पण आठवण करून देणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे एक है तो सेफ है हे कृतीत आणायचं असेल तर सगळ्यांसाठी एक व्यक्तिगत कायदा असणं आवश्यक आहे. उत्तराखंड सरकारने ही गोष्ट करून दाखवलेली आहे. महाराष्ट्रात असा प्रयत्न झाला तर एम I एमपेक्षा जास्त विरोध उबाठा सेना करणार आहे. आजच तुम्ही काल का परवाचीच गोष्ट या वक्फ बोर्डाच्या कायद्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदारांनी त्याच्यात दांडी मारली, पण उबाठा सेनेचे अरविंद सावंत त्याच्यात हिरिरीने सहभागी झाले होते आणि त्यामुळे वक्फ बोर्डाचे समर्थक निकाह हलाला आणि चार लग्नांचेही समर्थन करतील याच्याबद्दल मला कोणतंही शंका नाही आहे. पण असा विरोध डावलून महाराष्ट्रातल्या सरकारनेही समान नागरी कायदा आणण्यासाठी खंबीर पावलं टाकणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.